वीस मार्च रोजी नेटाळी डेपो या ठिकाणी फॉरेस्टचं ऑफिस आहे. या ठिकाणी दुपारी तीन ते साडेतीनच्या सुमारास इथे आग लागली. आगीचं कारण हे स्पष्ट झालं नसलं तरीही आपल्या बाजूला हे डोंगर आहे. ह्या ठिकाणी वीस तारखेला अकरा ते बाराच्या दरम्यान आग लागली होती, वणवा लागला होता. त्याच्यानंतर नेटाळी डेपोचे कर्मचारी ती आग विझवण्यासाठी त्या ठिकाणी गेले असते. त्यानंतर ती आग विझवून ते परत ह्या नेटाळी डेपोमध्ये आल्यानंतर त्यांनी बघितले असता ह्या डेपोच्या लाकडांना आग लागली होती. आग ह्या ठिकाणी आग तीन ते साडेतीनच्या सुमारास लागली होती. माझ्या आजूबाजूला हे इथे लाकडं आहेत. तसंच बघायला गेलं तर फॉरेस्ट ऑफिसचे वैभव सातपुते आहेत, त्यांच्याशी आम्ही बातचीत केली असता आम्हाला त्यांनी सांगितलं का नेटाळी या ऑफिसच्या फॉरेस्टमध्ये दोन भाग आहेत. ह्या ठिकाणी जे मी ते उभी आहे त्या ठिकाणी जुनं लाकडी म्हणजे चोरी केलेले जे लाकडं असतात ते ह्या ठिकाणी ठेवली जातात आणि बाजूला दुसरं ऑफिस आहे त्या ठिकाणी नवीन माल ठेवला जातो. पण तरीही बघायला गेलं तर ह्या ठिकाणी साग, खैर तसेच एंजईची लाकडं आहेत आणि जो माळ आता जळला होता तो पूर्णपणे एंजईचा जळला आहे अशी आम्हाला फॉरेस्टच्या ऑफिसरनी माहिती दिलेली आहे. पण खरोखरच त्यामध्ये खैरची लाकडं किंवा ऐनची लाकडं नव्हती का? कारण ह्या ठिकाणी बघायला गेलं तर खैराची लाकडं आहेत, मग तिथे फक्त एंजईचीच लाकडं का असा प्रश्नसुद्धा पडत आहे. तसंच बघायला गेलं तर ह्या ठिकाणी पालघर नगर परिषदेच्या तसेच बोईसरच्या अग्नि विभागाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. आपण बघू शकतात का इथे त्यातले कर्मचारी आपल्याला दिसत आहेत. आग आटोक्यात आणलेली आहे. तीन ते साडेतीन वाजता ही आग लागली होती, पण आता आग ही आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, शर्थीचा झालेला आहे. आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आता वाजलेले आहे साडेसहा, साडेसहा वाजता ही आग आटोक्यात आलेली आहे.
ते इथे नेटवर्क नाही ना बाहेर.
तिथून झूम करू ते पण.
हा नेटाळी डेपो आहे आणि ह्याचं मेन ऑफिस हे मनोरच्या ठिकाणी आहे आणि ह्याचं डिव्हिजन ऑफिस हे डहाणूला आहे. आपण आता बघायला गेलं तर हा एवढा मोठा फॉरेस्ट ऑफिस आहे. आपण बघायला गेलो तर ही पूर्ण भिंत इथे बांधलेली आहे, पण आत्ता आम्ही पाहणी केली असता ह्या ठिकाणी तीन ते चार ठिकाणी आपल्याला तुटलेले दिसतात. तीन ते चार वर्षा अगोदर ह्या ठिकाणी चोरी झाली होती अशीही आम्हाला माहिती मिळाली आहे. आणि आता आपण बघितलं इथे संरक्षण भिंत आहे, ही कदाचित संरक्षण भिंत ही तुटलेली आहे आणि कदाचित इथेही चोरी होत असेल तर कोणाला माहिती पडेल असा सुद्धा प्रश्न इथे पडत आहे. तसेच आम्ही इथले कर्मचाऱ्यांना विचारले असता का इथे भिंत तुटली होती, तुम्ही काही कुठे पाहणी किंवा काही केलं का किंवा वरती तुम्ही ह्याचं पत्र केलं का, तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे एक वर्ष झालं आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, भिंत तुटलेली आहे हे आम्ही सांगितलेलं आहे, पण अजूनही जाग आलेली नाही. खरोखरच बघायला गेलं तर झोपी गेलेलं शासन हे कधीच जागं होत नाही. आपण बघतो कित्येक ठिकाणी आग लागत असतात, कधी कधी अग्निशमक विभागाच्या गाड्या कधी कधी लेट येत असतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे असतात व्यापारी असतात किंवा कोणी असतात त्यांचं लाखोचं नुकसान होतं. ह्या ठिकाणी पण बघायला गेलं तर हा एवढा मोठा लाकूड जळालेला आहे, ह्या ठिकाणी लाखोचंच नुकसान झालेलं असेल, कदाचित खैर जातीची सुद्धा इथे जळालीच असतील असा सुद्धा प्रश्न इथे पडत आहे. त्याच्यामुळे जर ह्या आगीच्या घटना आहेत ह्या जेव्हा घडत असतात तेव्हा लक्ष देणं गरजेचं आहे. इथे सांगितलं जातं का इथे वॉचमॅन असतात, पण खरोखरच वॉचमॅन असतात का? एवढ्या मोठ्या घटना घडत असतात आणि ज्या अग्निशमक गाड्या आहेत त्या तात्काळ दखल आल्यामुळे इथे खरंच आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे. आता बघायला गेलं तर सात वाजण्याच्या सुमारास वाजत आलेले आहेत आणि इथे आग आटोक्यात आलेली आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Tamsai Kochade.
नाही, जेव्हा मला फोनच नाही उचलत.